शेगावला सगळ्यात आधी आम्ही जाऊन दर्शन घेणार आहे आणि दर्शन घेऊन सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगणार आहे. वातावरण अतिशय खतरनाक आहे मित्रांनो. आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या भाषेत जर बोलायचं म्हटलं तर काटाकीर वातावरण. आपण शेगाव पासून सात किलोमीटरवर असलेल्या नागझरी या ठिकाणी आलेलो आहे. नागझरी.
खा आलू पोंगा खा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या आजच्या shivshakti यात्रेच्या चौथ्या दिवसामध्ये. काल आपण तिसऱ्या दिवसामध्ये औंढा नागनाथहून माहूरगडला गेलेलो आणि तिथं दर्शन करून रात्री साडेआठ वाजता आपण शेगावला आलेलो. शेगावला आल्यानंतर आपण थोडंसं फ्रेश झालो, नाश्ता केला आणि जेवण केलं आणि झोपी गेलेलो. आज सकाळी उठायला आपल्याला वेळ झालेला आहे, दहा वाजलेले आहेत. खरं थोडी रेस्टसुद्धा गरजेची असते मित्रांनो. एवढं तुम्ही ज्यावेळेला ड्रायव्हिंग वगैरे करता, गाडी मारता, तर शरीराला रेस्ट देणं गरजेचं आहे आणि खूप फ्रेश वाटत आहे. वातावरण अतिशय खतरनाक आहे मित्रांनो. आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या भाषेत जर बोलायचं म्हटलं तर काटाकीर वातावरण आहे, थंडगार उन्हाळा आहे. खरं असं वाटत नाही की उन्हाळा आहे, कारण झाडं इतकी लावलेली आहेत आणि हिरवागार परिसर आहे. रूमसुद्धा अतिशय छान होत्या. ह्या सगळ्याची माहिती, ह्या सगळ्याचं तुम्हाला इन्फॉर्मेशन पुढील व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. shivshakti यात्रेचा हा बोनस पॉईंट आहे, हेही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. shivshakti यात्रेच्या मध्यंतरी तुम्हाला एक दोन बोनस पॉईंट आम्ही देणार आहे, जे तुम्ही यात्रेमध्ये कव्हर करू शकताय. जायचं आहे शेगावला. सगळ्यात आधी आम्ही जाऊन दर्शन घेणार आहे आणि दर्शन घेऊन सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगणार आहे. चला सुरू करूया आपल्या shivshakti यात्रेचा चौथा दिवस. चला सुरू करूया आपली the family tour.
Family tour.
चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं आणि आपण फर्स्ट टाइम इथं आल्यामुळं खूप छान आणि खूप वेळ आम्ही दर्शन घेतलं. होय ना प्रथम?
होय, खूप वेळ घेतलं.
प्रत्येक ठिकाणी वेळ स्पेंड केला, बसलो, थोडंसं थोडीशी ध्यानधारणा केली, खूप छान वाटलं. आम्ही आत गेलो त्यावेळेला अराउंड किती बारा वाजायला आलेलं ना प्रथम, आणि आम्हाला दर्शनाचं टाइम चाळीस मिनटं दाखवलेलं, तर अराउंड पन्नास मिनटात आपलं दर्शन झालं.
होय, बारा वाजले.
होय ना प्रथम?
होय, येस.
पन्नास मिनटात झालं. क्यू तसा मोठा होता. आत आल्या आल्या तुम्हाला मुखदर्शन जे आहे आणि जे समाधी दर्शन आहे, दोन ऑप्शन असतात. मुखदर्शनसाठी किती वेळ होता प्रथम? दहा मिनटं, आणि समाधी दर्शनसाठी आपल्याला चाळीस मिनटं तिथं दाखवलेलं.
दहा मिनिटं. चाळीस.
तर आत गेल्या गेल्या तुम्हाला चप्पल काढायची व्यवस्था आहे, गार पाण्याची व्यवस्था आहे, प्रसाधनगृहाची व्यवस्था आहे. आणि तिथून ज्या वेळेला तुम्ही पुढे जाता तर पुढे गेल्यानंतर तुम्हाला दोन्हीकडे जाण्यासाठी मुखदर्शन आणि समाधी दर्शनला जाण्यासाठी रस्ता मिळतो. वेटिंग हॉल किंवा वेटिंग क्यूला सुद्धा चांगल्या सोयी सुविधा आहेत. मस्त थंडगार हवा, कूलर, ए सी वगैरे सुरू असतात, फॅन सुरू असतात.
फुलं पूर्ण ठिकाणी.
आणि तुम्ही क्यूमधनं पुढं पुढं जाता. पुढं गेल्यानंतर तुम्हाला गुहेतून खाली उतरावं लागतं आणि गुहेतून खाली उतरल्यानंतर तुम्हाला गजानन महाराजांची समाधी दिसते. खूप छान वाटतं वाटतं प्रसन्न वाटतं. तिथं सुद्धा दर्शन घेण्यासाठी खूप जास्त वेळ मिळतो, पायऱ्यासारखं त्यांनी केलं. आणि तिथून वर आल्यानंतर मग तुम्ही मंदिराचं म्हणजे श्रीराम मंदिर जे आहे वर समाधीच्या, तर त्या श्रीरामाचं दर्शन घेता आणि त्यानंतर पुढं येऊन मंदिर परिसर एक्सप्लोअर करता. मंदिर परिसरात पारायणगृह आहे, पारायणगृहामध्ये गजानन महाराजांची गादी आहे, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. खूप सारे आतल्या आत बघण्यासारख्या गोष्टी आहेत. वेळ जाऊ शकतो तुमचा तिथं. आणि then after तिथनं तुम्ही महाप्रसाद घेण्यासाठी जाऊ शकता. आत तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. मंदिराच्या भोवती त्यांनी एक पांढरी लाईन आखलेली आहे, तर त्या पांढऱ्या लाईनच्या बाहेर उभारून तुम्ही फोटो व्हिडिओ वगैरे घेऊ शकता. आणि महाप्रसादला गेल्यानंतर महाप्रसादचा हॉलसुद्धा खूप मोठा आहे. माझ्या मते तीन मजले होते, तीन हॉल दिसले मला. तर तिथं महाप्रसाद मिळतो. इथं जो मिळतो तो मोफत मिळतो, सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ. आता आम्ही बाहेर आलो आहे. आता जे काही इथली ठिकाण आहेत, थोडंसं मार्केट आम्ही आता एक्सप्लोअर करायला लागलो आहे. आणि इथं जी गजानन महाराजांची ठिकाण आहेत तर ती आपल्याला एक्सप्लोअर करायला जायची आहेत. बंकट निवास जो आहे त्या बंकट निवासला बाबांनी गजानन महाराजांनी खूप वेळेस टाईम स्पेंड केला. त्याचबरोबर महाराजांचं जे प्रकट स्थान आहे तर ते प्रकट स्थानसुद्धा आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे. चला जाऊया आणि ते कव्हर करूया. मंदिर परिसरात येण्यासाठी तुमच्याकडे दोन तीन ऑप्शन आहेत. तुम्ही जर स्वतःच्या गाडीने येत असाल तर ऑब्विसली तुम्हाला जे काही तुमचं भक्त निवास असेल, मंदिराच्या समोरचं जर तुम्ही मंदिराचं भक्त निवास घेतला असेल तर त्यांचंही पार्किंग आहे. जर तुम्ही आनंद विहार, आनंद विसावा आणि आनंद कुठलं आनंद सागर हे तीन ॲक्च्युली त्यांचे तीन हजार खोल्या आहेत मित्रांनो. खूप सारी भक्त निवास आहेत, त्यामुळं कन्फ्यूज होऊ शकता. थोडंसं गुगल मॅपला सर्च करा. मंदिराला येताना खरं तर तुम्ही तुमच्या गाडीने येत असाल तर मंदिराचं जे पश्चिम द्वार आहे, पश्चिम बाजू आहे, तर तिकडच्या बाजूला पार्किंगची व्यवस्था आहे, तिथं गाडी लावा, दर्शन घ्या आणि परत स्वतःची गाडी घेऊन जे काय आपल्याला गजानन महाराजांचं प्रकट स्थळ पाहायचं आहे, बंकट निवास जो पाहायचा आहे, तर अजून इतर ज्या सगळ्या गोष्टी आहेत पाहायच्या आहेत तर त्या तिथून तुम्ही तुमच्या गाडीनं परत आणि जाऊन सगळीकडे पाहू शकता. जर स्वतःची गाडी नसेल तर रिक्षासुद्धा तुम्ही दोनशे रुपयाच्या आसपास बार्गेनिंग करावं लागेल. दोनशे रुपयामध्ये ते तुम्हाला सगळं फिरवून आणून सोडतात. तुमच्या प्रेफरन्सनुसार हे करू शकता. चालत जायचं असेल तर मंदिर परिसरापासून अराउंड एक दहा मिनिटाच्या अंतरावर ही सगळी ठिकाणं आहेत, तर तुम्ही चालतही जाऊ शकता. आता आम्ही काय करतोय की पश्चिम बाजूला जाऊन आमची गाडी घेतो आणि तुम्हाला तिथं त्या त्या ठिकाणी जाऊन दाखवतो. चला, हे पार्किंग आहे बघा मंदिराच्या पश्चिम बाजूला जे मी तुम्हाला म्हटलं, तर असं रोड टाईप आहे आणि इथंच तुम्हाला तुमच्या गाड्या पार्क कराव्या लागतात. तर आपण ही गाडी इथं पार्क केली. पुढे गेल्यानंतर तुम्हाला जे पश्चिम द्वार किंवा पश्चिमकडचं गेट मी म्हणलेलं तर ते दिसेल. ॲक्च्युली इकडच्या बाजूला खूप तसा मोकळा स्पेस आहे. वारकरी दिंड्या वगैरे ज्या येतात तर त्याच्या रिलेटेड सगळे कार्यक्रम वगैरे असतात ते इथं असतात. आपली गाडी पुढं पार्क केली बघा. चला आपण गाडी घेऊया आणि मंदिराच्या पाठीमागून, म्हणजे आता पुढं जे दिसतंय त्याच्या पाठीमागून आपला जो रोड आहे ज्याला आपल्याला बंकट निवासला प्रकट स्थानाला जायचं आहे तर तो तिथून जातोय, आपण तिकडे जाऊया. चला आपण मंदिराच्या गाडीमध्ये किती एक दोन मिनिटात मंदिराचं जे पश्चिम द्वार आहे तिथून पार्किंग मधून बाहेर आल्यानंतर अराउंड एक सातशे ते आठशे मीटर अंतरावर तुम्हाला गजानन महाराजांचे जे प्रकट स्थान आहे तर ते प्रकट स्थान तुम्हाला भेटणार आहे. इथं माझ्या मागं तुम्हाला खूप मोठं झाड दिसतंय, तर ह्या झाडाच्या खालीच गजानन महाराज आपले प्रकट झालेले आहे. आणि त्याच्या अगदी समोर समोर इथं बघा म्हणजे संस्थांचं एक बिल्डिंग आहे, तर इथं तुम्हाला जे महाराज आहेत तर महाराजांचं आपलं जे स्मृती मंदिर आहे, पादुका आहेत आणि आत महाराजांचा खूप छान एक प्रतिमा आहे तर ती पाहायला मिळते. चला आधी आपण आतनं जाऊन पाहून येऊया. प्रकट स्थानापासून पुढेच तुम्हाला बंकटलाल निवास, की जे बंकटलाल ज्यांना सर्वात प्रथम गजानन महाराज जे होते त्यांना दिसलेले वडाच्या झाडाखाली या उष्ट्या पत्रावळीतील अन्न खाताना असं म्हटलं जातं. तर त्या बंकटलाल सदन ते इथूनच पुढं आपल्याला. चला जाऊया आपण. बंकटलाल यांचं जे निवासस्थान आहे तर तेथून अगदी एक दोन मिनिटाच्या अंतरावर चालत तुम्हाला पुढं यायचं आहे. पुढं आल्यानंतर तुम्हाला हनुमान मंदिर जे आहे तर ते हनुमान मंदिर दिसणार आहे. छान आहे हे सुद्धा, खूप संगमरवरात घडवलेलं आहे. आणि जे त्यावेळेला इथली सुद्धा लीला महाराजांची आहे की महाराजांना उसाने मुलांनी मारलेलं, पाटलाच्या मुलांनी, आणि महाराजांनी ती दमल्यावर मुला त्याच उसाच्या मोळीतला रस काढून त्या मुलांना पाजलेला. तर अशी इथं लीला घडलेली. छान आहे मंदिर, याला सुद्धा व्हिजिट करा. गजानन महाराजांच्या मंदिराच्या समोर ज्यावेळेला तुम्ही पुढे येता डाव्या हाताला, डाव्या हाताला आल्यानंतर रेल्वे रुळाच्या खालून तुम्हाला पलीकडे यायचं आहे. पलीकडे आल्यानंतर कृष्णाजींचा मळा आपल्याला भेटेल. कृष्णाजीच्या मळ्याच्या इथं सुद्धा स्वामींनी खूप लीला केलेल्या आहेत. त्यातली खूप प्रसिद्ध लीला म्हणजे जे ब्रह्मगिरीचे गोसावी आलेले तर त्यांचा गर्वहरण केलेला एका जळत्या पलंगाच्या माध्यमातून जळत्या पलंगावर स्वामी बसून राहिले आणि जो गीतेतला श्लोक ब्रह्मगिरीचा गोसावी समजावून सांगत होता तर त्या अनुषंगाने ये आणि तू माझ्यापाशी बस आणि तो श्लोक तू सिद्ध करून दाखव, श्लोकात जे काय तू निरूपण करायला आलायस ते. अशा प्रकारे स्वामींनी त्याचं गर्वहरण केलं. हा जो मळा आहे ते स्वामीचे जे निस्सीम भक्त होते कृष्णाजी पाटील तर त्यांचा होता आणि स्वामींना इथं राहण्यासाठी त्यांनी व्यवस्था करून ठेवलेली, पलंग ठेवलेला. इथे एक लिंबाचं खूप छान झाड होतं, त्या लिंबाच्या झाडाखाली खूप सावली असायची, गारवा असायचा.
इथं तसेच त्यावेळेपासून एक शिवलिंग होतं, तर महादेवाचा सुद्धा वास होता आणि त्यामुळे स्वामी इथं येऊन बसायचे. इथंही या खूप चांगला परिसर आहे, खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. इथे येऊन थोडेसे जरी तुम्ही क्षण घालवले तरी तुम्ही फ्रेश व्हाल. चला, आपण शेगावपासून सात किलोमीटरवर असलेल्या नागझरी या ठिकाणी आलेलो आहे. नागझरी ह्या गावाचं नाव, या ठिकाणी असलेले नागेश्वर जे टेम्पल आहे, खूप पुरातन टेम्पल आहे, तर ते नागेश्वर आणि या ठिकाणी आढळणारे खूप सारे जिवंत झरे, यावरून नागझरी असं या गावाचं नाव पडलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला श्री संत गोमाजी महाराज जे होते त्यांची समाधी पाहायला मिळते. त्यांचं ॲक्च्युली कार्यक्षेत्र इथंच होतं. आपले जे शेगावचे जे गजानन महाराज आहेत ते ज्यावेळेला इथून प्रवास करायचे त्यावेळेला या समाधीचं दर्शन घेतल्याशिवाय पुढं जात नव्हते. श्री संत गोपाजी महाराज यांचे खूप सारे किस्से आहेत, खूप सारे यांचे सुद्धा चमत्कार आहेत. इथं ज्यावेळेला तुम्ही या परिसरात याल त्यावेळेला तुम्हाला गोमुख कुंड, तसेच इथं रामकुंड, गोपाळ कुंड असे तीन कुंड इथं तुम्हाला पाहायला मिळतात. ह्या तिन्ही कुंडातील पाणी इथून वाहणारी जी वाहणारी जी मोहना नदी आहे तर त्या मोहना नदीला जाऊन मिळतं. इथं आल्यानंतर या सगळ्यात आधी गोमुख कुंडात हातपाय धुवा, इथं आंघोळीची सुद्धा सुविधा आहे आणि आज जाऊन दर्शन घ्या. चला आपण आज जाऊया आणि दर्शन घेऊया. गोमाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्या समोर बरोबर बाहेर आल्यानंतर उजव्या हाताला तुम्हाला प्राचीन शिवालय दिसणार. त्याच्यात जसं मी तुम्हाला सांगितलेलं की इथं शिवाची नागझरी नागेश्वर टेम्पल आहे आपण असं म्हणलेलं, तर इथं ॲक्च्युली ती संपूर्ण पाच अशी टेम्पल आहेत. आपण त्या टेम्पलचं सुद्धा दर्शन घेऊया. त्र्यंबकेश्वर, सोमेश्वर, नागेश्वर. गोमाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी तुम्हाला जे मेन एंट्रन्स आहे तिथून वर पायऱ्या गेलेल्या आहेत, तिथून वर जायचं आहे. वर गेल्यानंतर तुम्हाला महाराजांच्या समाधीचं दर्शन आणि त्याच्यावर असलेल्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घ्यायचं आहे. तिथून पुढं आला की तुम्हाला एक शिवलिंग दिसेल, त्याचं दर्शन घ्यायचं आहे. असं बोललं जातं की गोमाजी महाराज जे होते तर ते त्यांची ध्यानधारणा तपश्चर्या तपस्या हे एका बोगद्यात बसून करायचं, तर तो बोगदाही तुम्हाला इथं पाहायला मिळतो. शिवलिंगाचं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला खाली बोगद्यात उतरायचं आहे आणि तिथं खूप छान अशी गोमाजी महाराजांची प्रतिकृती आहे जी ध्यानस्थ मुद्रेत आहे, तर ती प्रतिकृतीचं तुम्ही दर्शन घ्या, गोमाजी महाराजांचं दर्शन घ्या आणि बाहेर या. बाहेर आल्यानंतर इथं त्या काळातील आपल्याला भांडी वगैरे सुद्धा सगळी पाहायला मिळणार आहेत. आपण ती जाऊया आणि ती पाहूया. चला मित्रांनो, गोमाजी महाराजांची समाधीस्थळ ज्यावेळेला तुम्ही पाहायला येत आहे तर इथं सगळ्यात महत्त्वाचं जे पाहण्यासारखं आहे ते म्हणजे यांचं स्वयंपाकघरातली त्या वेळेतले जे काही भांडी आहेत ती सगळी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. बघा मित्रांनो, पितळी भांड्यांचा अक्षरशः इथं सेट आहे संपूर्ण, पितळीची पातेली आहेत, त्या वेळेपासून ही वापरत आहेत मित्रांनो, लक्षात घ्या.
सगळ्या साईजची, सगळ्या ह्याची, याला आपण हांडा म्हणतो ना संजय ना आपल्या इकडं, तर हे हांडे सुद्धा आहेत बघा. हा, इथं वेगवेगळ्या साईजचे, एका साईजचेच असं नाही, खाली सगळ्यात मोठे आहेत हे पिते आहेत आणि हे तांब्याचे आहेत, बरोबर ना. एकनाथ महाराजांचं ज्या वेळेला हे असतं तर त्यावेळेला सुद्धा हे हांडे वगैरे लागतात मित्रांनो. बघा किती त्या वेळेपासून जतन केलेलं आहे. आपल्यातल्या खूप साऱ्या लोकांनी काय केलं की जुनी भांडी मोडीत काढली.
ही जड आहे, जड आहे आणि
ह्याचं वजन मी मित्रांनो तुम्हाला आता जरी सांगायचं म्हटलं तर अराउंड तीन साडेतीन किलोच्या आसपास असेल.
नाही आहेत काटा आहे ना.
बघा इथं
सतरा नंबर,
नंबर सुद्धा दिलेला आहे बघा त्या भांड्यांचा, बासष्ट नंबरचं हे भांड आहे.
बासष्ट नंबर आहे.
हे अराउंड अडीच तीन किलोच्या आसपास तर हे सहज आहे भांड, इतकं जड भांड आहे.
कसलं छान आहे.
जुन्या लोकांनी असं म्हणतात की आपली संस्कृती मोडून खाल्ली तशी भांडी सुद्धा मोडून खाल्ली. खरं इथं सोमाजी गोमाजी महाराजांचा जो मठ आहे, जी समाधीस्थळ आहे, तर तिथं हे सगळं जोपासलं जाते आणि हे खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगं आहे मित्रांनो. हे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. इथले खालचे बघा हांडे किती मोठे आहेत आणि हे जेवण करण्यासाठी वापरायचे. जुन्या काळात आपण म्हणतो ना, आता आपण म्हणतो की हे च्यवनप्राश खा, त्यात सोना चांदी आहे, ह्याच्यात हे आहे, तर हे हे खऱ्या अर्थानं आपल्याला जीवनसत्व देणारे, त्या धातूंचं आपल्या शरीरातली कमतरता पूर्ण करणारी भांडी. इथं बघा पा तांब्याचे मोठमोठे पिंप आहेत बघा, केवढे मोठे पिंप आहेत मित्रांनो.
त्यात पाणी होत असते, त्यात पाणी.
खूप सारी भांडी ही त्यावेळेची कपाट आहेत, हे त्यावेळेच्या चुली आहेत, लक्षात घ्या, याच्यावर जेवण ते करायचे
आणि ती कपाट आहेत बघा, ही कपडे ठेवायची.
इथं काय
आणि अजूनही करतात मित्रांनो.
बघा इथं वर बघितलं का?
हे आधुनिक आहे. <laughs> इथं बघा हे त्यावेळेचं माझ्या मते हे काय करतात संजना, का विहिती आहे त्यावेळेस, विहितीचा पाठ आहे त्यावेळेचा.
भीती भीती येते. तिच्यावर काहीतरी लिहिलंय बघा मी
श्री गोमाजी महाराज.
ना
नागझरी हे नाव लिहिलंय, खरं खूप जुना पाठ आहे. इथं पळपूट बघा किती जुनी आहेत मित्रांनो.
त्यांचा हात लागला असेल या कपाटाला ह्याला बघा किती जाड आहे पळपूट
बघा, अरे हे, हे उचलत नाही आहे बरं का एका हातानं मित्रांनो, इतकं जड आहे.
बघा. ती कासवाच आहे बघा, बघा ती कासवासारखं आहे. लय छान आहे, खरंच मस्त आहे.
खूप छान मित्रांनो, जर तुम्ही इथे येत असाल आणि जुन्या गोष्टींमध्ये जर तुमचा इंटरेस्ट असेल तर
मोठं ती
बघा ती
इथं जे व्यवस्थापक आहेत, जुने पाठ सुद्धा आहेत बघा इथं खाली, तर त्यांच्याशी कंट.
मोठं मोठं ते हलवायचं का?
इथं बघा जे आपल्या जिलेबीच्या आहे तवई म्हणतात ना याला, तवई, तर तवई सुद्धा आहेत बघा. जुने सगळं जुनं आहे मित्रांनो आणि सगळ्या गोष्टींचं वजन खूप जास्त आहे, क्वालिटी अगदी त्या काळातली.
हलका आहे, हलका आहे बघा.
हा
ओके, घेऊन हलका आहे माझ्यासारखं.
हा हे हलकं आहे, ज्ञानासाठी हलकं, <laughs> ज्ञानासारखं हलका आहे ते. चला मित्रांनो, काय करा की तुम्ही इथं आला तर यांना रिक्वेस्ट करा की आम्हाला जुनी भांडी बघायची आहेत, बघण्यासारखी आहेत सगळी.
बघा तिथं तिकडे ती वर आहे की नाही ते देव देव धुवायचं ती ही म्हणतात का नाही ते बघा आहे का?
हो का, बरोबर आहे.
तर ते केवढं मोठं आहे.
गंग गंगा गंगा म्हणतात ते.
गंगा गंगा ना देव धुवायचं किती मोठं आहे बघा ते. किती
आपण स्वयंपाकघर बघूया. चला मित्रांनो, इकडच्या बाजूलाच त्यांचं स्वयंपाकघर आहे. जुना आपण स्वयंपाकघर सुद्धा बघूया मित्रांनो. अगदी अगदी जुना जो नॉस्टॅल्जिया आपण म्हणतो ना, फील येतोय, म्हणजे आमच्या जनरेशन मध्ये आम्ही हे बघितलंय, होय ना संजना?
लगेच असं विहिती पण आणली बघा तिने.
हे जुनं उखळ सुद्धा आणलंय बघा त्यांनी. अरे बापरे, हे वजन आहे
आणि विहिती बघा
बघा, जुनी विती.
पुरातन झालं ही आताच्या प-
हे जतन करताय हे सगळं खरोखर खूप आहे. बघा इकडे पाटा आहे बघा, प्रथम हा जुना पाटा आहे बघा, पाटा वरवंटा. अजूनही याच्यावर ते जेवण करतायत, अजून वापरतायत मित्रांनो, अप्रतिम.
अजून वापरतेत बघा. नाथ खुळा
आणि इकडे बघा, हे सगळं स्वयंपाकघर चुलीवर वगैरे करतायत, जुनी चिमणी वगैरे. आणि जेवण केलेल्या सगळ्या छटा इथं दिसतायत, होय ना संजना?
मला लय भारी वाटायला लागले.
तो एक स्मेल जो आमच्या जनरेशन एटीन नाईन्टीज आपल्याला जनरेशनला जे आम्ही म्हणतो, एटीन नाईन्टीजच्या ज्या जनरेशननं जे फील केलंय प्रथमला ते समजणार नाही आता. या इकडे या बघा, हे दुमजली असल्यासारखं आहे. खाली एक टप्पा आहे किचनचा, इथे एक टप्पा आहे. मित्रांनो, आपले सगळे स्पॉट कव्हर करून झालेले आहेत शेगावमधले. मोजकेच एक चार ते पाच स्पॉट स्पॉट महत्त्वाचे आहेत आणि ते तुमचे एका चार तासाच्या पिरियडमध्ये खूप चांगल्या प्रकारे बघून होऊ शकतात. हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं कुठल्याही देवस्थानच्या ठिकाणी, ते म्हणजे तिथं उपलब्ध असलेलं भक्तनिवास. शेगावचे ठिकाणी जी भक्तनिवासाची फॅसिलिटी आहे ती खूप चांगली आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात ते शिर्डीनंतर किंवा शिर्डीच्या बरोबर कुठं तुम्हाला चांगल्या प्रकारचे भक्तनिवास मिळतात तर ते शेगावला मिळतात. इथं ॲक्च्युली शेगावमध्ये संस्थानातर्फे दिले जाणारे टोटल चार भक्तनिवास आहेत. एक म्हणजे भक्तनिवास जे मंदिराच्या प्रेमायसेस जवळ तुम्हाला मिळतं, दुसरं भक्तनिवास जे हत्तीखाना म्हणून परिसर आहे तर त्या ठिकाणी जे मिळतं, तिसरं भक्तनिवास हे समोरासमोर म्हणजे आनंद विहार आणि आनंद विसावा असे दोन कॉम्प्लेक्स आहेत, तर ते समोरासमोर आहेत. हे दोन आहेत ते मंदिरापासून एक दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावर आहेत. आत आल्या आल्या आत्ता आपण उभे आहेत त्या भक्तनिवासाचं नाव आहे आनंद विसावा. आत आल्या आल्या पार्किंगच्या उजव्या साईडला म्हणजे मेन रोडच्या उजव्या साईडला तुम्हाला कार पार्किंग मिळेल. मेन रोडच्या डाव्या साईडला जे पार्किंगचा जो मेन रोड आत येतो त्याच्या डाव्या साईडला तुम्हाला बस, तुमच्या मोठ्या जर काही गाड्या असतील, ट्रॅव्हलर्स वगैरे असतील तर त्याचं पार्किंग मिळेल. तुम्हाला तिथून पुढं यायचं आहे, तुमच्या गाड्या वगैरे पार्क करायच्या आहेत, तुम्हाला ट्रॉली बॅग्स असतील त्याच्यात तुमचे सामान लादायचं आहे आणि तिथून पुढं यायचं आहे. पुढं आल्या आल्या तुम्हाला एक मोठं कॉम्प्लेक्समध्ये बागेसारखं दिसेल, झाडं वगैरे लावलेली, आणि त्याच्या पुढं एक न मोठं कॉम्प्लेक्स दिसेल. तर त्या कॉम्प्लेक्समध्ये डाव्या हाताला तुम्हाला रूम बुकिंगचं ऑफिस मिळणार आहे. रूम बुकिंगला जात असताना मित्रांनो तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की तुम्हाला कुठल्याही एका व्यक्तीचं तुम्हाला आधार कार्ड असणं गरजेचं आहे. अगेन सगळ्यांचे आधार कार्ड तुम्ही नेहमी स्वतःजवळ ठेवा, मी असं रेकमेंड करतो. खरं सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला कुठल्याही एका व्यक्तीचं आधार कार्ड कंपल्सरी लागणार आहे. तिथं जायचं, किती व्यक्ती आहेत ते तुम्हाला सांगायचं, तिथं सगळे सेवेकरी बसलेले असतात आणि ते सांगितल्यानंतर ते तुम्हाला एक फॉर्म देतात, तो फॉर्म फिलअप करून द्यायचा आणि फॉर्म फिलअप करून दिल्यानंतर तुम्हाला ते तिथं काउंटरला पाठवतात, जिथं तुम्हाला रूम ॲलोकेट केली जाते. पुढं जे दिसतंय ते पुढं आहे प्रसादालय आणि त्या प्रसादालयाच्या खाली जी बिल्डिंग दिसते ते आहे तुमचं रूम बुकिंग काउंटर. बऱ्यापैकी प्रत्येक ठिकाणी असाच प्रिमायसेस त्यांनी मेंटेन केलेला आहे. इथं खूप साऱ्या बिल्डिंग आहेत, प्रत्येक बिल्डिंगला नाव दिलेलं आहे, प्रत्येक कॉम्प्लेक्सला नाव दिलेलं आहे. भक्त निवास क्रमांक एक, भक्त निवास क्रमांक दोन, ए बी सी, चार ए, पाच ए अशी वेगवेगळी नाव आहेत. तुम्हाला दिलेल्या चावीवर रूम बुकिंग झाल्यानंतर त्या चावीवर लिहिलेलं असतं तुमचं भक्त निवासचा कॉम्प्लेक्स किती नंबरचा आहे आणि त्यातली किती नंबरची खोली आहे. चला मी तुम्हाला इथं जी आम्ही रूम घेतलेली ती रूम तुम्हाला इथं मी दाखवतो. चला मित्रांनो, रूमवर जाऊन थोडंसं फ्रेश झालो आणि संजनाने थोडं रेस्ट केला होय ना, मला काय झोपून दिलेलं नाही यांनी. आणि निघालो आता, रूम रिन्यू केलेली आहे आपली. तिथलं आतलं सगळं दाखवायचं होतं मित्रांनो. खरं काय होतंय की मोठं देवस्थान असलं की रिस्पॉन्सिबिलिटीची जी हिराची असते ती खूप मोठी असते आणि त्यामुळे परमिशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेताना खूप अवघड जातं. हे खूप मोठं विस्तीर्ण परिसरात प पसरलेला पसार आहे सगळ्या देवस्थानचा या, त्यामुळे कोण परमिशन देणार, कसं देणार, त्यामुळे घ्यायला अवघड जातं. त्यामुळे सगळं दाखवता येत नाहीये. आपल्या चॅनलची थीम तुम्हाला माहित आहे की ओनली व्हॉइस ओव्हर न टाकता तिथला ॲक्च्युअल एक्सपिरियन्स आपण देण्याचा प्रयत्न करतो, होय ना प्रथम?
होय, येस, ऑलवेज.
डायरेक्ट दाखवून डायरेक्ट बोलण्यावर आपला भर आहे. तुम्हाला कसं आवडतंय हे म्हणजे आपले तुम्ही व्ह्युअर असाल तर तुम्हाला हेच आवडतंय याचा अर्थ. खरं इथं दाखवता तसं जास्त येत नाहीये आतलं, खरं सगळं जे तंतोतंत आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. रिन्युअलसाठी तुम्हाला तुमची जी पावती जी रूम बुक करताना तुम्हाला दिलेली आहे ती जपून ठेवायची आहे आणि ती पावती डायरेक्टली तुम्हाला त्यांना द्यायची आहे. आणि जे काही पैसे असतील दुसऱ्या दिवसाचे, एका वेळेला फक्त चोवीस तासासाठी रूम ते अलोकेट करतात आणि then after तुमच्या डिमांडनुसार ते रिन्युअल करतात. आम्ही काल साडेनऊला आलेलो, चेक इन केलेलं आणि आत्ता परत आणि आपण काय केलं, रिन्यू केली, कारण आज साडेनऊला आपली मुदत चोवीस तासाची संपत होती.
आणि एकदा रिन्यू केली.
आता आपण काय करणार आहे, दिवसभर तुम्हाला बस दाखवलेली नाही, तर बस असते इथनं अडीच दोन ते अडीच किलोमीटर मंदिर आहे, तर त्या परिसरात जाण्यासाठी कंटिन्युअस बस असतात असं म्हणतात. खरं अर्ध्या तासाला किंवा एका तासाला एक बस येते. चला आता आपण बसमध्ये बसूया आणि मंदिराला परत आणि जाऊया आणि तिथं महाप्रसादाचा लाभ घेऊया परत आणि.
मंदिराकडे जाऊया.
चला
बस आली होती पण बस आता निघाल्या. आली होती तर निघाल्या, फुल भरली थोडक्यासाठी.
फुल भरल्या फुल भरल्या फुल भरल्या आपण आपण एंडपर्यंत आलो. खरं फुल आपली बस भरल्यामुळे आपण आपल्या गाडीने निघालोय. खरं अशी गाडी असते मित्रांनो, बघा
आणि यायला पण आता दुसरी बस.
येणार नाही, कारण आपल्या बरोबर आहेत पोरं लहान.
हा होय. हम्म
जाऊया आपण आपल्या गाडीने जाऊया. तिथं पार्किंग आहे, तुम्हाला मी सांगितलं पश्चिम द्वार जे आहे तर तिथं जाऊन आपल्याला गाडी आपली पार्क करायची आहे आणि जाऊन सगळ्यात आधी काय महाप्रसाद घेऊया ना. नऊला महाप्रसाद बंद होतोय, तिथला महाप्रसाद सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ.
महाप्रसाद नऊ असा टाइम आहे,
आणि इथं जे विहारच्या ठिकाणी तुमचे जे महाप्रसाद आहेत तर ते महाप्रसाद तुम्हाला अं, किती दहा ते दहा ना प्रथम दहा ते दहा आणि दहा वाजेपर्यंत सकाळी नाश्ताही मिळतो तुम्हाला.
दहा ते दहा. यस,
तर ठरवा तुमच्या प्रेफरन्स नुसार ठरवा.
let's go. चला आता आलोय आपण बघा इथं गाडी पार्किंग इथं आहे बघा. चला आता जाऊया.
असून दे, चला आता
आणि बघा मगाशी काय झालं
काय झालं तर होय हो का,
बघा, आला गडी ठोकला आणि पळून गेला. काय बोलायचं,
दिंडी दिंडी होती बाजूला म्हणून आम्ही हळू गाडी घेत होतो, तर तो मात्र फास्ट अँड फ्युरियस होता.
फास्ट तीच की.
होय ना,
येस, त्या
आणि काय म्हणते बघा दंडा.
आम्हाला टेन्शन कशाचं, त्याचं टेन्शन नाही. बाजूला एक दिंडी होती, त्या दिंडीतलं कोण पडलं का काय, हा म्हणून आम्ही साईडनं स्लो गाडी घेत होतो.
त्या दिंडीत माणसं चालत होती तीच की, त्याचं टेन्शन आम्ही करतो. आला हिट अँड रन
गाडीचा विषय नाही, खरं माणसांचे आपल्याला त्या दिंडीची हे.
महत्वाचं आहे. चला मित्रांनो, अर्ध्या तासाच्या वेटिंग पिरियड नंतर फायनली आपल्याला बघा महाप्रसाद खायला मिळालाय. अय, बघू बघा आपल्याला आपलं ताट. बघा दादू, तुम्हाला दाखवलेलं नव्हतं काय काय मी ते महाप्रसादात तर दाखवतो. मम्मी काय काय सांगतो आता.
ही चपाती आहे, वरण आहे, पिठलं आहे आणि फळभाजी म्हणतात त्यात मिक्स भाजी आहेत, भात आहे आणि लाडू आहे.
लाडू आहे आणि चपाती, याला पोळी म्हणतात तिथं ना, पोळी म्हणतात.
होय पोळी.
भारी आहे, चांगला आहे, हेल्दी आहे एकदम, बटाट्याची भाजी. मित्रांनो महाप्रसाद खाऊन एकदम पोटभर महाप्रसाद खाऊन आता आपण मार्केटमध्ये फिरत होतो अं, आपल्या शेगावच्या.
अरे लागले
इथून आपण आलोय बघा, तिथून इथपर्यंत आलोय, पुढेपर्यंत चालत. आणि इथे बघा मा वैष्णवी पाणीपुरी, इथे आपण पाणीपुरी खायला आलोय. पाणीपुरी कोण कोण खाणार आहे?
नाही नाही तू खाणार नाहीस ना,
आपण एक
दोघांना नकोय.
दे इथंच दे. हे इकडे ये दादा.
इकडे चला, पहिली पाणीपुरी let's go, टेस्ट करून सांगा
इथंच खायची, इथंच खायची काय?
दादा गोड मिडियम बनवलंय, तिखट नको ना.
तिथं काय घालतात? कांद्याची पात.
पप्पा. चलो let's go, taste करा.
मी पहिली खातो.
ओके
आपल्या समोर आलू पोंगा, जोरात म्हणायचं आलू पोंगा.
आलू आलू पोंगा.
जरा आलू पोंगा तुला तुला एक आलू पोंगा,
खावा आलू पोंगा खावा,
मी मी माझ्या मी घेतला.
घ्या घ्या. दादू सांडशील खाली हात धर.
झपल्याला आलू पोंगा.
Let's go. अरे खावा आधी, कोणतरी टेस्ट करा. दादू न खाल्ला, कसा आहे दादू?
वा मस्त.
हो अ दादूचा डायलॉग बदलला बाबा. पप्पा
दादाचं म्हण की वा वा वा.
वेगळं काय तर
वेगळं काय तर. मम्मी मम्मीने खाल्ला का? नाही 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 आमच्या घास.
जेन्युइन रिॲक्शन.
वा वा वा.
वा वा वा. बरं चला खाऊया आता ह्यो आणि.
चला तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या भक्तनिवासला. आणि भक्तनिवासला पोहोचून काय काय झाले नाही ना, झोप आले, बसायचं होतं ना जरा इथं.
झोप आली.
व्लॉगिंगचं हेच आहे मित्रांनो की व्लॉगिंग करताना इतके एफर्ट्स लागतात, होय ना प्रथम?
होय,
लोकांना वाटतं फिरताय तुम्ही मस्तपैकी मज्जा करताय, हे करताय ते, असं नसतंय.
मज्जा असत्या कर नाही
लवकर उठणे, दर्शनाला जाणे, दर्शन घेऊन परत सगळ्या त्या ऍस्पेक्टनं सगळ्या गोष्टींकडे बघणे, इन्फॉर्मेशन देण्याच्या दृष्टीनं परत ते व्हेरीफाय करणे आणि then मग परत ते डिलिव्हर करते करणे. आणि करताना दरवेळेला बरोबर होतंय असं नसतंय ना प्रथम, रिटेक होतात खूप वेळेला, लोकांचं कधी कधी वरडा खावा लागतो, कधी कधी ऑफिशियल लोकांचा वरडा खावा लागतो.
नसतंय तेच की.
खरं हे सगळं आम्ही करतोय कशासाठी, तर तुमच्यासाठी, तुमच्यापर्यंत प्रॉपर एक इन्फॉर्मेशन पोहोचावी. बघा आपल्या चॅनलचा मेन सब्जेक्ट हाच आहे की family बरोबर कसं फिरायचं आहे, ही ठिकाणं किंवा त्या ठिकाणांची माहिती किंवा त्या ठिकाणांची स्टोरी हे मॅटर न करता फॅमिलीचा एक प्रवास कसा व्हावा हे आम्हाला तुम्हाला दाखवायचं आहे. आणि ही बघा, ही म्हातारीचं काय, ही तिरुपती tour सारखं चाललंय बघा हिचं, होय ना प्रथम?
अहो मी नाही, ही तुमची चालू नाही, ही दमवाला
ही जमवा लागली.
तिरुपती tour सारखा विरक्त झालेलं आहे आमच्या संजना मॅडम, होय ना संजना?
काय नाही विरक्त बिरक्त झालेलं.
हा का दमलीस?
माझं मी शॉर्ट घेतोय मित्रांनो, तुम्हाला युट्यूब ह्याच्यात दिसणार आहे.
काय काय शॉर्ट वगैरे घेत नाही बघा,
शॉर्ट जे असतात ते सगळं मी केलेले असतात.
हम्म
काय काय घेत नाही, जरासं शॉर्ट घेते आई करते.
काय नाही, मी सगळे शॉर्ट केलेले.
हा
मी केल्यात मित्रांनो त्यातला.
तर सांगण्याचा मतितार्थ हा आहे की खूप कष्ट लागतात मित्रांनो, खूप एफर्ट्स लागतात. कधी जर तुमच्या आजूबाजूला युट्यूबर असेल तर त्याला विचारा, आम्ही सांगतोय आमचं पटत नसेल तर. आणि एवढं सगळं आम्ही तुमच्यासाठी करतोय, तर प्लीज काय करा,
लाईक.
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. वेगळा कंटेंट आहे, वेगळ्या प्रकारे देण्याचा प्रयत्न करतोय. आजचा आपला shivshakti यात्रेचा दिवस कितवा? चौथा.
चौथा
मम्मी कितवा ज्ञानाला विचारा.
पाचवा.
चौथा येड्या.
चौथा येड्या चौथा.
पुळ्यांनो तिसरा
झोपत आहे ती.
हा
तिसरा तीन दिवस तिसरा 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 आणि काल पण अं, चौथा म्हणले असा.
काल कुठं बुधवारी आपण बाहेर पडलो होय ना?
मग काल चौथ
हम्म.
बुधवार, गुरुवार, मोज मोज तू बोटावर मोज.
गुरुवार.
बुधवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. कितवा दिवस आहे? किती झाले?
चार.
चार. मग काय पाच?
झोपत आहे ती.
येड्याकडे दुर्लक्ष करा.
उद्या पाचवा दिवस आहे येड्या.
आज चौथा दिवस आपल्या shivshakti यात्रेचा कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. shivshakti यात्रा व्हायरल करा सगळ्या तुमच्या आप्तसख्यांना, मित्रांना, सगळ्यांना सांगा की shivshakti यात्रा महाराष्ट्रातले महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठ आणि पाच ज्योतिर्लिंग एका यात्रेत कव्हर करायचे आहेत. आणि ही एक यात्रा करत असताना हा स्पॉट तुमच्यासाठी बोनस असेल, रेस्ट पॉइंट असेल. आम्ही सुद्धा इथं काल राहिलेलो, आज राहिलोय. तीन दिवस जे काय ड्रायव्हिंग वगैरे केलेलं ते माइट बी तुमचं इथं थांबल्यानंतर काय होईल, रेस्ट मिळेल तुम्हाला. तुम्ही जर इकडून करत असला तुळजापूर वगैरे साईडनं तर तुमचा हा रेस्टिंग पॉइंट पहिला असेल, किंवा तिकडून जर करत असला तुम्ही पुण्याकडून वगैरे आणि इकडे परत येत असला तर हा तुमचा दुसरा रेस्टिंग पॉइंट असेल.
shivshakti शक्ती यात्रेला सगळ्यांपर्यंत पोहोचवा, सगळ्यांना सांगा. आजचा आमचा चौथा दिवसचा शेगावचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया उद्या आपल्या shivshakti यात्रेच्या पाचव्या दिवसामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा,
बाय बाय, सायोनारा,
बोलणार आहे दाद्या.
गणगण गणगण गणात पोते.
गणात पोते.